शाकीर पठाण बनले maharashtra बैलगाडा शर्यत क्षेत्रातील हिंदकेसरी ड्रायव्हर. शाकीर पठाण हे sambhaji nagar येथे राहणारे आहेत. शाकीर पठाण हे बैलगाडा ड्रायव्हर बरोबर बैलगाडा मालक सुद्धा आहेत. शाकीर पठाण यांच्या दावणीला सम्राट, राजा, चिमण्या नावाचे तीन बैल आहेत. खरं तर शाकीर पठाण यांना बैलगाडा शर्यतीचा नाद हा लहानपणापासून लागला. शाकीर पठाण यांना एकदा तरी हिंदकेसरी बैलगाडा ड्रायव्हर होण्याची इच्छा होती. ती पूर्ण करण्यासाठी राजा, सम्राट आणि चिमण्या या बैलांना शर्यतीत उतरवण्यात आले. सुरुवातीच्या काळात शर्यतीच्या वेळेस शाकीर पठाण यांच्या घरची गाडी हाणण्यासाठी कोणीही तयार होत नव्हतं, म्हणून स्वतः शाकीर पठाण यांनी राजा आणि सम्राट यांची गाडी हाणायला सुरुवात केली आणि तिथूनच शाकीर पठाण यांच्या हिंदकेसरी ड्रायव्हर आणि मालक होण्याच्या प्रवासाला सुरुवात झाली. शाकीर पठाण यांचे ड्रायव्हर आणि गाडा मालक म्हणून चर्चेत येण्याचे कारण ठरले ते म्हणजे रोख रक्कम 5 लाखचे आमदार केसरी वडगाव मैदान. त्यामध्ये राजा आणि सम्राट या जोडीने प्रथम क्रमांक केला आणि स्वतः राजा आणि सम्राट या गाडीचे ड्रायव्हर म्हणून शाकीर पठाण यांनी ती गाडी हाणली आणि तेव्हापासूनच शाकीर पठाण यांचे नाव बैलगाडा शर्यतीत गाजू लागले. शाकीर पठाण यांनी ड्रायव्हर या भूमिकेत आतापर्यंत 100हून अधिक मैदानात गुलाल व प्रथम क्रमांक केला आहे. शाकीर पठाण यांना खरं तर त्यांच्या भावांची मोठी साथ लाभली. अगदी गाडा मालकापासून ते सुट्टीमेकर ते नियोजन आणि ड्रायव्हर हे शाकीर पठाण यांच्या कुटुंबातीलच करतात. यावेळेस शाकीर पठाण यांनी राजा आणि सम्राट यांची एक गाडी तर शंभू आणि चिमण्या यांची दुसरी गाडी असे नियोजन कासेगाव हिंद केसरी 2025च्या मैदानासाठी केले. राजा आणि सम्राट यांची गाडी फायनल पात्र ठरली नाही, मात्र शंभू आणि चिमण्या यांची जोडी फायनल पात्र ठरली. फायनलला शाकीर पठाण यांनी शंभू आणि चिमण्या यांची गाडी हाणली आणि प्रथम क्रमांक केला आणि या दिवशी शाकीर पठाण हे ठरले maharashtra बैलगाडा शर्यत क्षेत्रातील हिंदकेसरी ड्रायव्हर.